नमस्कार प्रेक्षकांनो, मालिकांची दुनिया या चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. सुख म्हणजे नक्की काय असतं या मालिकेच्या आजच्या भागात आपण बघणार आहोत की आता जाधवांच्या घरी सगळेजण टेन्शनमध्ये असतात. त्यातल्या त्यात आता तिथे विमल इस्त्री करत असते, परंतु तिचं लक्ष अजिबात जागेवर नसतं. तेवढ्यात मात्र आता अधिराजचे वडील घरामध्ये येतात आणि जळलेला कसला तरी वास येतो आहे म्हणून त्यांचं लक्ष अचानक विमलकडे जातं. तर विमलच्या हातामध्ये इस्त्री असते आणि आता त्यामुळे सगळे कपडे जळालेले असतात. त्यामुळे आता ते एकदम विमल म्हणून ओरडतात आणि त्याच्या हातातली इस्त्री काढून घेतात. त्यानंतर ते तिला म्हणतात, अगं काय तुझं लक्ष आहे की नाही? आणि सगळेजण धावत बाहेर येतात, काय झालं म्हणून विचारतात. तेव्हा आता त्याचे वडील सांगू लागतात, हे बघ ना, हिने काय करून ठेवलं, हिचं अजिबात लक्षच नाही आहे कशात. तेव्हा मात्र ती लगेच म्हणू लागते, हो ना, माझं खरंच लक्ष नाही आहे कशात, मला खूप टेन्शन आलं आहे. तिकडे सुनबाई एकट्याच गेल्या आहे आणि शेवटी ती शालिनी काय करेल हे सांगता येत नाही. आणि इकडे मात्र सगळेजण म्हणतात, हो ना, आम्हाला पण तेच टेन्शन आलं आहे. तेवढ्यात अम्मा उठून उभी राहते आणि ती म्हणते, खरं तर ते शालिनी इतकी डेंजर बाई आहे ना की तिचे 10 डोळे आणि 10 हात असतात, तुम्ही ओळखत नाही हो तिला अजून. इतक्यात मात्र अधिराजच्या वडिलांचा फोन वाजतो आणि फोन उचलताच ते जोरात काय म्हणून ओरडतात आणि त्यांच्या हातनं फोन खाली पडतो. इकडे मात्र विमलही खूप घाबरते आणि काय झालं सांगावं जरा. तर तेव्हा तो काही सांगत नाही. तेव्हा ती अजून जोरजोरात विचारते, सांगा की काय झालं. तेव्हा तो सांगू लागतो, आपल्या वावरावर शेतावर कोणीतरी ट्रॅक्टर चालवलेला आहे, पूर्ण उभं पीक पूर्णपणे आडवं करून टाकलं आहे. आणि हे ऐकून आता घरातल्या सगळ्यांनाच प्रचंड धक्का बसतो आणि आता त्यांचं आर्थिक नुकसान पण खूप झालेलं असतं. इकडे मात्र आता काय करावं हे त्यांना सुचत नाही आणि तिचे वडील सांगू लागतात की एवढं मोठं पीक आलं होतं आणि आता ते सगळं भुईसपाट झालेलं आहे, त्यामुळे ते खूपच काळजीमध्ये असतात. आणि त्यानंतर विमलही म्हणू लागते, कसे आपल्या घरावर चारी बाजूने असे संकट आले आहे, अम्मा तुम्ही बोलता तशी ती शालिनी अगदी 10 हाताची आणि 10 डोळ्यांची आहे का हो? सगळीकडे तिचं लक्ष आहे का? तिनेच केलं असेल का? तेव्हा आता आम्हाला पण फार वाईट वाटतं. दुसरीकडे नित्या मात्र शालिनीच्या जवळ असते आणि इतक्यात तिथे एक सिस्टर येते आणि ती सांगू लागते की तुम्हाला मॅडमनी बोलवलेलं आहे. तेव्हा मात्र आता त्या सिस्टरबरोबर नित्या बाहेर पडते. इतक्यातच त्या गोष्टीचा फायदा घेऊन मात्र तिथे ईशान आतमध्ये येतो आणि आतमध्ये येताच आता शालिनीही उठून बसते. ईशान मात्र आता सांगू लागतो की रात्री मात्र जागं होतो त्यामुळे उशीर झाला. तर तेव्हा ती म्हणते, काय करत होता रात्रभर? मग मात्र तो सांगतो, त्या अधिराजचं शेत पूर्ण नष्ट केलं आहे. तेव्हा ती म्हणते, फालतू कामं करण्यामध्ये वेळ घालवतो, जे काम महत्त्वाचं सांगितलं होतं ते केलंस का? तेव्हा तो म्हणतो, हे काय आणलं आहे, औषध एकदम जालिम आहे. आणि तेव्हा मात्र तो औषधाची बॉटल काढून शालिनीला देतो आणि तेव्हा मात्र शालिनी खूप खुश होते की एकदम भारी काम केलं बघ, आता बघते ती नित्या कशी वाचते आणि तिचं बाळसुद्धा, असं म्हणून ती खूप खुश होते. एवढ्यात मात्र सिस्टर धावतच शालिनीकडे येते आणि तिला सांगू लागते की नित्या मॅडम इकडेच यायला निघाले आहे. आता मात्र शालिनी आणि ईशान प्रचंड घाबरतात. शालिनी ही लगेच झोपून घेते, परंतु ईशान आता अडकून जातो, कारण नित्या मात्र दरवाजाच्या बाहेरपर्यंत आलेलीच असते. त्यामुळे तो दुसरीकडे बघून आता शालिनीची फाईल वाचण्याचा नाटक करू लागतो. इतक्यात मात्र नित्या दरवाजा उघडते आणि त्याला बघून तिला खूपच विचित्र वाटतं, त्यामुळे ती आता पुढे जाते. इकडे मात्र अधिराज, त्यानंतर लवली आणि संत्या हे तिघंजणं बोलत असतात. बाहेरचा कोणाचाही ट्रॅक्टर आलेला नाही आणि गावामध्ये कोणाची अशी करायची हिंमत नाही. तेव्हा अधिराज म्हणतो, गावातल्या लोकांचं काम नाही हे, पण गावातल्या माणसाला माहिती आहे हे काम कोणी केलं आहे. तेव्हा मात्र सगळ्यांना शंका सोमावरच येते. दुसरीकडे मात्र आता डॉक्टरांशी बोलण्याचा प्रयत्न करावा म्हणून नित्या पुढे जाते आणि ईशानला विचारते, तुमचा राऊंड ह्या वेळेला असतो का? तेव्हा मात्र ईशान तिला हाताने शांत राहा असं सांगतो. दुसरीकडे मात्र घाईघाईने फाईल वाचतो आणि तिला चेहरा न दाखवता तिथनंच बाहेर पडतो. त्यामुळे नित्याला त्याच्यावर शंका येते, परंतु ती काहीही बोलत नाही आणि रिॲक्टही होत नाही. दुसरीकडे मात्र आता सोमाला या तिघांनी बोलून घेतलेलं असतं, तेव्हा मात्र तो येईल का आणि आल्यावर काय करायचं अशी त्यांची चर्चा सुरू असते. इतक्यात मात्र सोमा तिथे येतो आणि आल्यावर तो विचारतो, काय रे मला का बोलवलं आणि आज अगदी तिघेसुद्धा सोबतच? तेव्हा मात्र अधिराज विचारू लागतो, काय मग कोणी माझ्या शेतावर ट्रॅक्टर फिरवला? तेव्हा तो म्हणतो, मला काय माहीत, अशी त्यांची चर्चा सुरू असते. आणि तेव्हा तो म्हणतो, माझ्यावर संशय घेतो आहे का तू? तेव्हा अधिराज म्हणतो, का रे तू शालिनी मॅडमच्या बाबतीत माझ्यावर संशय घेतला ना, मग मी का नाही घ्यायचा तुझ्यावर? असं म्हटल्यावर आता दोघेही हसू लागतात. आणि त्यानंतर मात्र सोमा पुढं जाणार इतक्यातच अधिराज त्याला पकडतो आणि पकडल्यावर त्याला किडनॅप करतात. दुसरीकडे आता अधिराज हॉस्पिटलमध्ये नित्याला टिफिन घेऊन येतो आणि सांगतो की आईने तुमच्यासाठी दिला आहे, तिच्या सुनेला आणि नातवाला भूक लागली असेल ना म्हणून दिला आहे. तेव्हा ती हसून म्हणते, हो ना, खरंच भूक लागली होती आणि आता खूपच जेवायची इच्छा होत होती. तेव्हा तो म्हणू लागतो, हो ना, आता तर तुम्हाला डबल भूक लागायला हवी. तेव्हा हॉस्पिटलमधलं विचारू लागतो, तेव्हा ती दुपारी घडलेल्या डॉक्टरचा सगळा काही अनुभव सांगू लागते आणि तेव्हा त्यालाही शंका येते, परंतु ती म्हणते, मी जास्त विचार नाही केला, कदाचित प्रत्येक वेळेस आपण शंकेने बघतो असं वाटतं, त्यामुळे मी एवढा विचार केला नाही. दुसरीकडे मात्र आता अधिराज सांगू लागतो की सोमाला पण ताब्यामध्ये घेतलं आहे आणि पुढे काय करायचं ते पण सांगतो. दुसरीकडे नित्या म्हणते, खरं तर ह्या शालिनीचं डोकं जागेवर नाही आहे आणि ते लवकरात लवकर जागेवर यावं हीच माझी इच्छा आहे. त्यानंतर ती आत निघून जाते. मात्र आता अधिराज विचारतच असतो.
दुसरीकडे नित्या जेवायला बसणार इतक्यात पुन्हा ती सिस्टर येते आणि पुन्हा ती तोच निरोप देते की मॅडमने तुम्हाला बोलवलं. आणि तेव्हा नित्या म्हणते आता कशाला? तेव्हा ती सांगू लागते काही नाही, जास्त काही काम नाही, फक्त इथे कसं राहायचं, कसं झोपायचं वगैरे सगळ्या सूचना द्यायच्या आहे इतकंच. तर तेवढ्यात आता नित्या चला म्हणते आणि त्या सिस्टरबरोबर निघून जाते. तेवढ्यात ती सिस्टर शालिनीकडे बघून हसते आणि शालिनी लगेच त्या गोष्टीचा फायदा घेते आणि पटकनच उठते, आपल्या उशीच्या खालची ती बॉटल काढते आणि त्या बॉटलमधलं औषध आता नित्याच्या जेवणामध्ये मिक्स करते. त्यानंतर मात्र मिक्स करून पुन्हा तो टिफिन ती पॅक करून देते आणि ती मनात म्हणते आता बघते ना मी की हिला कोण वाचवतो, कुठला नक्षत्र मला आडवा येतो हेच मला बघायचं आहे. आता ह्या गोष्टीवर सुद्धा ही शालिनी मात करणार असं म्हणून ती पटकन तिचं काम करून लगेच बेडवर जाऊन झोपते. दुसरीकडे मात्र आता सोमाला किडनॅप केलेलं असतं. तेवढ्यात तिथे लवली येतो आणि लवली म्हणतो की हे बघ डबा आणला आहे, जेवून घे. आता सोमा म्हणतो आता काय हात बांधले आहे तर कसं जेवणार, तुझ्या बापाने असं जेवलं होतं का? तेव्हा लगेचच तो म्हणतो बापावर जायची गरज नाही, हात खोलणार आहे, थांब जरा असं म्हणून आधी त्याचे पाय बांधतो आणि लगेच हात खोलतो. त्यामुळे आता सोमा ओरडतो अरे हे काय करतोय, कशाला करतो आहे, हे लय महागात पडेल बरं का. तेव्हा मात्र आता लगेचच लवली त्याचा हात झटकतो आणि तो म्हणतो हो ना, महागात पडेल ना म्हणून स्वस्ताचं जेवण आणलं आहे तुला, घे हे स्वस्ताचं जेवण जेवून घे, नाही तर तुला ते पण मिळणार नाही असं म्हणून तो तिथून निघून जातो आणि मुद्दामूनच त्याच्या टिफिनच्या बाजूला मोबाईल विसरण्याचं नाटक करतो. इकडे मात्र अधिराज आणि ते तिघेजण त्याला कॅमेरामधनं बघत असतात आणि आता अधिराज म्हणतो की तो नक्कीच त्या व्यक्तीला फोन करणार आणि सोमा तेच करतो. तिथे असलेल्या फोनवरनं ईशानला फोन करतो आणि मला इथनं सोडव असं सांगतो. तेव्हा ईशान म्हणतो ठीक आहे मी येतो. आणि त्यानंतर मात्र आता तिघेजण त्या व्यक्तीची वाट बघू लागतात की याला कोण सामील आहे. दुसरीकडे मात्र आता नित्या ताट वाढून घेते. त्यानंतर शालिनी वाटच बघत असते की कधीही आता जेवणार. इकडे नित्या तिचं ताट वाढते आणि जेवायला सुरुवातच करणार, तेवढ्यात मात्र तिचा फोन वाजतो. फोन वाजल्यावर मात्र आता ती जेवणाचं ताट पुन्हा खाली ठेवते आणि लगेचच फोनवर बोलू लागते. तेवढ्या तिकडे शालिनी म्हणते आत्ताच यायचा होता का हिला फोन, आता कोणाचा फोन आहे काय माहिती. त्यानंतर राजमाचा फोन असतो आणि त्या दोघीजणी बोलू लागतात. तेवढ्यात मात्र राजमा विचारते आई तू बरी आहेस ना? तर ती म्हणते मी ठीक आहे. तरी पण राजमा म्हणते ती शालिनीचं डोकं आहे ना म्हणून भीती वाटते. तर तेव्हा ती म्हणते हो पण ते आता चालत नाही ना. तर पुन्हा राजमा म्हणते तरी पण काय भरोसा नाही, पण तू आता जेवून घे हं, जास्त वेळ उगाचच माझ्याशी बोलण्यात वेळ वाया घालू नको. इतक्यात शालिनी मनाशी म्हणते अगं बाई तू वर गेल्यावर तिला पण पाठवते तुझ्याजवळ, मग ढगात गप्पा मारत बसा, आता ठेव फोन आणि घे जेवून. त्यानंतर मात्र दोघेही म्हणतात की आता ठेवतो फोन आणि जेवून घे व्यवस्थित. त्यानंतर नित्याही तिला होकार देते आणि आता राजमाचा फोन ठेवते. दुसरीकडे मात्र आता ईशान बरोबर सोमाला सोडवण्यासाठी येतो आणि त्यानंतर आता अधिराज म्हणतो, बघ मी म्हटलं होतं ना हा नक्की येईल. आणि तेवढ्यात तो आलेला असतो आणि सोमाला सोडवण्याचा प्रयत्न करत असतो. तेव्हा सोमा त्याला म्हणतो, हे हाताने निघणार नाहीये. तेव्हा आता ईशान म्हणतो की मी आणलं आहे सगळं, मी बरोबर काढतो. आणि त्यानंतर तो त्याला खोलण्याचा प्रयत्न करतो. इतक्यातच अधिराज तो मोबाईल लवलीच्या हातात देतो आणि डायरेक्टच आता दरवाजा उघडून आत जातो. अधिराजला बघताच आता ईशान आणि सोमाच्या पायाखालची जमीन सरकते आणि त्यांना प्रचंड घाम फुटतो, कारण आता अधिराजच्या समोर ती दुसरी व्यक्ती आलेली असते आणि आता ईशान मात्र अधिराजला रंगेहात पकडणार असतो. आणि हे बघून मात्र तिकडे लवली आणि संत्याला हसू आवरत नसतं. पुढील भागात आपण बघणार आहोत की देवीच्या दर्शनाला नित्या आणि अधिराज आलेले असतात. तेवढ्यात नित्याला आश्रयचा फोन येतो, त्यामुळं ते दोघंही त्याला भेटायला जातात. तेव्हा काय झालं असं विचारतात आणि काय महत्त्वाचं बोलायचं होतं. तेव्हा आश्रय सांगू लागतो की शालिनीच्या मृत्यूबद्दल सांगायचं आहे. हे ऐकून मात्र दोघांना प्रचंड धक्का बसतो. दुसरीकडे शालिनी जेव्हा बाहेरनं आत परत येते तेव्हा मात्र आता नित्या तिला रंगेहात पकडते आणि जाब विचारते. मालिकेच्या अशाच नवनवीन भागांसाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.